छोटासा छोटू, दम लागलाय छोटूला. हा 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 हा. पांडू चला नाही. ही आमची काली बघा हा, त्याला लाडात घेतल्यावर ती पण नवाजते. छान. ओ ओ ओ पप्पी घेते डायरेक्ट काली. अगं जा ग. नमस्कार मित्रांनो, DAMINI DALVI VLOG आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आज व्लॉग हा वेगळा असणार आहे आणि आजचा व्लॉग मध्ये आपल्याला एक युनिक काहीतरी असं बघायला मिळेल. आज दुसरीचकडे आता मी चाललोय फिरायला, रानामध्ये चाललोय, सांगते मी तुम्हाला. रानामध्ये चाललोय आणि रानामध्ये कशासाठी चाललोय ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल, तिकडे गेल्यावर तुम्हाला समजेल. चला, कोयती राहिले बाकी, कोयती पण घेऊन जायची आहे. तेजू भेटली का नाही कोयती?
चल का पिशवीत टाक,
पटकन काय भेटला तर मस्त.
पिशवीत टाक.
घे चला. आम्ही 5 मेंबर आहोत, एक कुत्री, एक कुत्रा आणि दोघा. कडू लागतोय ना त्या? मस्त आवाज येतो बघा इकडे. येतो का आवाज तुम्हाला? फायनली आपण रानामध्ये आलेलो आहोत आणि रानामध्ये आपण कशासाठी आलेलो आहोत ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग या जवळ एकदम. तुमच्याकडे याला काय बोलतात? याची कुठेतरी चटणी काहीतरी करतात ना कुठं? चीनमध्ये माकोड्यांची चटणी करतात. हेच ते माकोडे बघा.
आम्ही पण आता नेणार.
बघा घरटा मस्त पक्षाचा.
माणसाचा कुठं घरटा असतो?
<laughs> मग पक्षाचाच मी बोलली ना, माणसाचं कुठं बोलते मी? काय छानच फुलं ना.
जाई जुई असायची. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही डोंगरावर आलोय आणि डोंगरावर आम्ही कशासाठी आलोय ते आता ते काय आहे सगळं कारण ranmeva खायला. याला आम्ही धामणं म्हणतो. धामणं आतून. तर हे बघा, झाड आहे मस्त बाजऱ्यावरती. अशासाठी आज आम्ही आलोय रानावर. भटकंती आमची जंगलातली भटकंती. ranmeva खाण्यासाठी आम्ही मस्त आलोय. तुमच्याकडे याला काय बोलतात ते नक्की कमेंट्स करून सांगा. कारण की बघा मस्त ना, कच्चे आहे अजून, तरी पण आता पिकायला स्टार्ट झालंय आणि आम्ही आलोय. मस्त आम्हाला खायला भेटतील आता. तर फायनली तेजू वर चढलाय, दिसतं का तुम्हाला? <laughs> तो बघा, आता तो आठवण काढेल मस्तपैकी ताजी ताजी ranmeva.
ranmeva हा ranmeva खाण्यासाठी आज आम्ही रानामध्ये आलेलो आणि हे सिक्रेट होतं. ranmeva मस्तपैकी एकदम भारी गोड फळं लागतात. तुमच्याकडे याला काय बोलतात? आमच्याकडे याला आठवणा बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ बघायला जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर आतासाठी बाय बाय.